हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ शहरातील अहिल्यानगरमध्ये मोबाईल टॉवर उभारणी होत आहे. मोबाईल टॉवर उभारणी तात्काळ थांबवावी यासाठी सोमवारी रोजी अहिल्यानगर मधील नागरिकांनी औंढा तहसील कार्यालयात निवेदन दिले आहे. सदरील निवेदन तहसीलदार हरीश गाळे यांनी स्वीकारले आहे. निवेदनातून नमूद अहिल्यानगर औंढा नागनाथ येथे एका व्यक्तीच्या घरावरील तिसऱ्या मजल्यावर मोबाईल टॉवर उभारणीचे काम सुरू आहे. या मोबाईल टॉवरमुळे अहिल्यानगर, रामजीनगर, जावईनगर, बंजारा कॉलनी या वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या आरोग्यावर विशेषतः गर्भवती महिला, वृद्ध, लहान मुले परिणाम होणार आहे. तसेच अहिल्यानगरातील एका व्यक्तीच्या घरावर पूर्ववरीचे एक मोबाईल टॉवर आहे. त्यामुळे आता एकाच घरावर दोन मोबाईल टॉवर उभारले जाणार आहे. त्यामुळे दोनही टॉवरचे रेडिएशनमुळे स्थानिक रहिवाशांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणार आहे. याच परिसरात राजीव गांधी उर्दू शाळा, नागनाथ विद्यालय, जिल्हा परिषद कन्या शाळा, नागेश्वर विद्यालय, MIP food technology college आहे. हा परिसर सतत गजबजलेला असतो, तरी एकाच घरावर दोन टॉवर उभारणे म्हणजेच स्थानिक रहिवाशांच्या आरोग्याला तसेच वादळवारे, वीज कोसळणे अशा नैसर्गिक आपत्तीमुळे टॉवर कोसळले तर आजूबाजूच्या नागरिकांस जीवितहानी होऊ शकते. परिसरातील भविष्यात असा धोका निर्माण होऊ शकतो, तरी या टॉवरला परिसरातील रहिवासी नागरिकांचा निषेध आहे. मोबाईल टॉवरच्या रेडिएशनमुळे स्थानिक रहिवाशांच्या आरोग्यावर होणारा परिणाम लक्षात घेऊन सदरील टॉवरचे काम थांबवून अहिल्यानगरातील स्थानिक नागरिकांना न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आलाय. निवेदनावर प्रोफेसर साहेबराव देवकते, संजय पोले, हरीश पोले, मारुती पोले, सचिन पोले, अमोल देवकते, पंजाब कोरडे, BR Kundgir, Jhabu Chauhan, Shrimant Gadde, Sarojini Devkate, Manisha Mahajan, Lalita Pole Alve, Jyoti Pole, Vanita Pole, Pratibha Chafe, Anjali Devkate, Rani Tare, Sheetal Sorte, Lalita Chauhan, Lata Bhande, Shobhatai Pole, Gangabai Pole, Chhaya Kundgir, Sanjeevani Galde, Kumod Dhawase, Shubhangi Pole, Sudhamati Ghondge, Kamalbai Rathod, Mandakini Pole, Shobha Rathod, Meena Mule, Mandakini Pole, Pooja Chauhan, Babytai Rathod, Trishal Ghongale यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
आमच्या अहिल्यानगरमध्ये त्यांच्या घरावर दोन टावर आहेत. एक जिओचा आहे आणि एक BSNLचं टावर उभं करायले. त्याच्यावर खूप दुष्परिणाम व्हायले तर आणि हे टावर हटवण्यात यावे, नाही आले तर आम्ही आंदोलन करू.
आज दिनांक 6/10/2025 रोजी आज आम्ही तहसील कार्यालयात अहिल्यानगरवासियांनी आणि समोरचे जे जमाईनगर आहे, बंजारा कॉलनी आहे, या सगळ्या नागरिकांनी तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं. कारण आमच्या इथे एक व्यक्ती जो राहतो त्यांनी BSNLचं टावर अद्ययावत काम सुरू केलेलं आहे आणि नोटीस देऊनही तो म्हणजे नागरिकांनी त्यांना विरोध केला, पण ते काम थांबवत नाहीत. तसं त्यांचं पहिलं जिओचं टावर सुद्धा 2 वर्षापासून आहे, पण ते कोणत्याही प्रकारची नागरिकांची किंवा कॉलनीतल्या रहिवाशांची कोणत्याही पर्वा न करता आपलं जो काम आहे ते सुरू करत आहेत. आणि त्यांनी जर असंच काम ठेवलं आणि प्रशासनाने जर योग्य दखल नाही घेतली तर आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालयात आंदोलनाला सर्व अहिल्यानगरवासी, आजूबाजूचे रहिवासी सर्वजण बसू.
अहिल्यानगर येथील रहिवासी आहे. आमच्या कॉलनीमध्ये एक टावर बसवण्यात येत आहे BSNLचा. तर त्याच्यामुळे मानवी शरीरावर एवढे दुष्परिणाम होतात, तरीही आम्ही त्यांना सूचना देऊन ते काय काम थांबत नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्ही औंढा तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं की त्यांनी तात्काळ हे काम थांबवावं, असे आम्ही आमची प्रशासनाला नम्र विनंती.